बार्शी येथे तलवार, लोखंडी साखळी आणि लाकडी दांडक्यांचा वापर करून दोघांवर प्राणघातक हल्ला, चौघांवर गुन्हा दाखल. बार्शी सुभाषनगर परिसरातील मोरया मंगल कार्यालयासमोरील रस्त्यावर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता झालेल्या प्राणघातक हल्ल्यात दोन व्यक्तींना गंभीर जखमी करण्यात आले. या प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल भगवान उंदरे राहणार सुभाषनगर, गोदापूर हॉस्पिटलजवळ, बार्शी हे त्यांचे भाचा आशिष मुंडे याच्यासोबत एच एफ डिलक्स मोटरसायकलवरून घरी जात होते. मोरया मंगल कार्यालयासमोर उत्कर्ष दत्तात्रय गाढवे याने त्यांची गाडी अडवून विनाकारण शिवीगाळ केली व आशिषच्या कानाखाली मारले. यानंतर उज्ज्वल दत्तात्रय गाढवे, दत्तात्रय गाढवे आणि कुणाल जाधव हे घटनास्थळी आले. उज्ज्वल गाढवे याच्याकडे तलवार, दत्तात्रय गाढवे याच्याकडे लोखंडी साखळी आणि कुणाल जाधव याच्याकडे लाकडी दांडके होते. उत्कर्ष गाढवे याने उज्ज्वलकडील तलवार घेऊन राहुल उंदरे व आशिष मुंडे यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात राहुल उंदरे यांच्या डाव्या हाताच्या दंडावर कापीव जखम होऊन त्यांना टाके पडले असून उजव्या पायाच्या घोट्याजवळ मुक्का मार लागला आहे. आशिष मुंडे यांच्या पाठीत तलवारीने कापीव जखम झाली असून डोक्याच्या मागील भागाला मुक्का मार लागला आहे. या घटनेनंतर राहुल उंदरे यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. आरोपी उत्कर्ष गाढवे, उज्ज्वल गाढवे, दत्तात्रय गाढवे आणि कुणाल जाधव, सर्व राहणार सुभाषनगर, बार्शी यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न आणि शस्त्र अधिनियमाच्या कलम चार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक बाळाजी खरे यांच्या आदेशानुसार या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार चौगुले यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल, असे पोलिसांनी सांगितले.